नमस्कार, माधव मंथनमध्ये आपलं स्वागत आहे. मी माधव घांगुर्डे. मागच्या ऑगस्टमध्ये शेख हसीनाना पंतप्रधान पदावरून हुसकावून लावून त्या ठिकाणी मोहम्मद युनुस हे बांगलादेशचे प्रमुख झाले. प्रमुख सल्लागार असं त्यांचं पद आहे. पण त्यानंतर बांगलादेशातलं अराजक हे कमी होण्याचं नाव घेत नाहीये. या सगळ्या परिस्थितीमध्ये हिंदूंवर अत्याचार तर होतातच आहेत, पण देशात देखील अराजक माजलेलं आहे. अनेक उद्योगधंदे बंद पडलेले आहेत. त्यामुळे तिकडच्या लोकांना आता उद्योग धंदा नोकरी नाही, व्यवसायहीन झालेले आहेत. आर्थिक परिस्थिती ही झपाट्यानं ढासळते आहेत. आणि मोहम्मद युनुस हे जरी सरकारचे प्रमुख झाले असले तरी परिस्थिती त्यांच्या नियंत्रणात येत नाहीये. ही परिस्थिती नियंत्रणात कशी आणायची याविषयी त्यांच्यासमोर प्रचंड गोंधळ आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये एका अनपेक्षित ठिकाणाहून बांगलादेशला मोठा फटका बसलाय. म्यानमार बांगलादेश सीमेवर आराकन आर्मी नावाची एक दहशतवादी संघटना गेली जवळजवळ 15 वर्ष कार्यरत आहे. या भागात या संघटनेचा प्रचंड प्रभाव आणि दहशत आहे. 2009 साली या संघटनेची स्थापना झाली. भारत आणि म्यानमारच्या सीमेला लागून असलेल्या म्यानमारमधील काचिन प्रदेशात या आराकन आर्मीचं मुख्यालय, हेडक्वार्टर्स आहे. युनायटेड लीग ऑफ आराकान या संघटनेची आराकन आर्मी ही मिलिटरी विंग आहे. काचिन इंडिपेंडन्स आर्मी नावाची एक दहशतवादी संघटना म्यानमारच्या काचिन भागात कार्यरत आहे. सुरुवातीच्या काळामध्ये या काचिन इंडिपेंडन्स आर्मीकडूनच आराकन आर्मीच्या दहशतवाद्यांनी शस्त्रास्त्र आणि ग्युरेला वॉरफेअरचं प्रशिक्षण घेतलं. इथे जाता जाता आणखीन एक गोष्ट नमूद करतो, ही काचिन इंडिपेंडन्स आर्मी ही दहशतवादी संघटना फार प्रभावी आहे.
ईशान्य भारतातील उल्फा, NSCN आणि अन्यान्य दहशतवादी संघटनांच्या दहशतवाद्यांना ट्रेनिंग देण्याचं काम देखील ह्या काचिन इंडिपेंडन्स आर्मीनं केलेलं आहे. उल्फाची जेव्हा दहशत ही आसाममध्ये होती तेव्हा देखील एखादा दहशतवादी हा काचिनमधून ट्रेनिंग घेऊन आला म्हटलं की लोक घाबरत असत, हा अधिक खतरनाक आहे अशी भावना होती. या संघटनेचं काचिन, चिनलँड, शान प्रॉव्हिन्स ही सगळी ब्रह्मदेशातली, हे आराकन आर्मीचं बोलतोय मी. आराकन आर्मीचा प्रभाव हा काचिनमध्ये काही प्रमाणात आहे, चिनलँड प्रदेशात आहे, शान प्रदेशात आहे आणि सगळ्यात जास्त हे बांगलादेश सीमेला लागून असलेला जो राखीने प्रांत आहे या राखीन प्रांतामध्ये त्यांचा प्रभाव सर्वाधिक आहे. आणि आराकन प्रदेश जो बांगलादेश सीमेला लागून आहे, म्यानमारचा प्रदेश, तिथे सगळ्यात जास्त आहे. ह्या भागामध्ये म्यानमार सैन्य किंवा म्यानमार जुंटा असं ज्याला म्हणतात ते म्यानमारच्या प्रशासनाचा देखील अजिबात काहीही प्रभाव नाही. तिथे जी सगळा प्रभाव चालतो तो आराकन आर्मीचा चालतो. 2020 साली या आराकन आर्मीला दहशतवादी संघटना म्हणून म्यानमार प्रशासनानं घोषणा केली आणि याच वर्षी काही महिन्यापूर्वी 2024 मध्येच त्याच्यावर बंदी घातली. पण त्यामुळे आराकन आर्मीला काहीही फरक पडलेला नाही. ह्या आराकन आर्मीचा कमांडर इन चीफ आहे जनरल, म्हणजे तो सैन्याच्या जनरल नाही, आराकन आर्मीचा जनरल हे पद आहे त्याचं. त्याचं नाव आहे त्वान मारात नाईंग असं त्याचं नाव आहे. हा त्या आराकन आर्मीचा कमांडर इन चीफ आहे, प्रमुख आहे. डेप्युटी कमांडर इन चीफ हा ब्रिगेडियर निओ त्वान आउंग हा आहे. ह्या दोघांच्या म्हणण्याप्रमाणे तिथे सगळे आराकन आर्मीची दहशत पसरलेली आहे. 2015 साली या आराकन आर्मीच्या लोकांनी पहिल्यांदी बांगलादेश बॉर्डर गार्डशी संघर्ष केला, त्यांना बऱ्यापैकी हानी पोचवली. याच भागामध्ये रोहिंग्या जे बौद्ध आणि हिंदूंवर अत्याचार करतात आराकन आर्मी ही मुख्यतः बौद्ध लोक, हे राष्ट्रवादी आहेत, बौद्ध लोक आहेत आणि रोहिंग्या आपल्याला त्रास देतात, आपल्यावर आक्रमण करतात, अत्याचार करतात, म्हणून यांनी प्रतिकार केला आणि 2010 साली रोहिंग्यांना यांनी बऱ्यापैकी चोप दिला, ज्यानंतर ही रोहिंग्या मंडळी तिकडनं बांगलादेशात गेली, भारतात आली आणि आता भारतामध्ये त्यांचा उपद्रव सुरू झालेला आहे. पण मुळामध्ये हा चोप हा आराकन आर्मीने रोहिंग्यांना त्यावेळेला दिला, ज्यामुळे तिकडचे रोहिंग्या लोकांनी पलायन केलं. आराकन आर्मीच्या विरोधात लढण्यासाठी बांगलादेशनं रोहिंग्यांना जबरदस्तीनं आपल्या सैन्यात घेतलं, पण तिथेही ते टिकले नाहीत आणि तिकडनं ते लोक निघून गेले. आणि आत्ताच अलीकडे या आराकन आर्मीनी बांगलादेशच्या सैन्यावर आणि बॉर्डर गार्ड्सवर आक्रमण केलं आणि तो सगळा बांगलादेशमधला चटग्राममधला जो प्रदेश आहे, या प्रदेशाला टाकिनाफ असं म्हणतात. हा बांगलादेशमधला टाकिनाफ प्रदेश हा आराकन आर्मीनी आपल्या ताब्यामध्ये घेतलेला आहे. तिथूनच सेंट मार्टिन आयलंड, हे तेच सेंट मार्टिन आयलंड आहे जे मागच्या वर्षी अमेरिकेनं शेख हसीनांकडे त्यांचा हवाई तळ उभारण्यासाठी अमेरिकेनं मागितला होता आणि शेख हसीनांनी नकार दिला आणि त्याचाच परिणाम म्हणून त्यांना आपलं पंतप्रधानपद सोडून निर्वासित म्हणून भारतात यायला लागलेलं आहे. असं हे सेंट मार्टिन बेट हे तिकडनं जवळ आहे आणि पुढच्या काही काळात ही आराकन आर्मी ही या बेटाचा ताबा घेईल अशी त्यांची आत्ता त्यांनी आपल्या समोर हे लक्ष ठेवलेलं आहे. ते गेल्या 2-3 दिवसात आणखीन भाग त्यांनी काबीज केलेला आहे बांगलादेशमधला. आता या सगळ्यामध्ये भारताचा देखील एक इंटरेस्ट आहे. भारतानं म्यानमारसोबत एक करार करून Kaladan multi modal transit transport project असा एक प्रकल्प हाती घेतलेला आहे. म्हणजे कलकत्त्याच्या बंदरातून बांगलादेशमधनं न जाता समुद्रमार्गे सिटवे नावाचा जो तिकडचं बंदर आहे, कलकत्ता बंदर ते सिटवे बंदर, हे कलादान नदीच्या टोकाशी आहे. एकीकडे समुद्र, एकीकडे कलादान नदी, असं ते त्या ठिकाणी हे सिटवे वसलेलं आहे.
तिकडे एक प्रकल्प, तिकडे एक बंदर उभं करायचं आणि भारताचा म्यानमारशी व्यापार हा बांगलादेशाच्या मधून न करता समुद्र मार्गाने कलकत्ता ते सिटवे असं करायचा आणि तिथून मग पुढे भूमार्गाने व्यापाराची ने-आण करायची, असा हा सगळा प्रकल्प आहे. पण आत्ता या आराकन आर्मीनी बांगलादेशाच्या सैन्यावर आक्रमण केलं आहे, बांगलादेशाच्या सैन्याला पराभूत केलं आहे, बांगलादेशाचं सैन्य तिकडनं आपल्या चौक्या सोडून पळून गेलेलं आहे. ही आता त्या मोहम्मद युनुससाठी एक मोठी डोकेदुखी झालेली आहे. इथे हे आठवण करून देतो की चायना पाकिस्तान जो इकॉनॉमिक कॉरिडॉर आहे, जो बलुचिस्तानमधनं जातो, ह्या बलुचिस्तानमध्ये देखील चायना पाकिस्तान कॉरिडॉरला मोठा अडथळा निर्माण झालेला आहे. तशाच प्रकारची परिस्थिती आता बांगलादेशच्या पूर्वेकडे म्यानमारला लागून असलेल्या सीमेलगत ही झालेली आहे आणि त्यामुळे बांगलादेश हे मोठ्या अडचणीत आलेलं आहे. पुढच्या काही काळामध्ये हे आराकन आर्मी आणखीन काय काय करते हे लक्षात घेण्याचा विषय आहे. पण तुर्तास बांगलादेश हे आणखीन अडचणीमध्येच आलेलं आहे. शेख हसीनांना उलटून त्या देशाचं प्रमुख पद हाती घेणं, स्वीकारणं हे मोहम्मद युनुस यांना सोपं वाटत होतं, पण ते दिवसेंदिवस कठीण होत चाललेलं आहे. आणि या सगळ्यामध्ये देखील सोरोसचा हात बांगलादेशमध्ये सत्ता उलथवणं सोरोस आणि बायडेन यांनी मिळून ते केलेलं आहे. पुढे लक्षात घेतलं पाहिजे की 20 जानेवारीपासून डोनाल्ड ट्रम्प हे अमेरिकेचे अध्यक्ष होणार आहेत. ते सोरोसला प्रभाव देत नाहीत, किंमत देत नाहीत, ते सोरोसचा प्रभाव मानत नाहीत आणि स्वतंत्रपणे चालणारं असं हे डोनाल्ड ट्रम्प हे व्यक्तिमत्व आहे. त्यामुळे अमेरिकेकडनं मोहम्मद युनुस यांना मिळणाऱ्या सहाय्याचं अमेरिका काय करणार हा देखील एक लक्ष ठेवण्याचा विषय आहे. त्यामुळे पुढच्या काही काळामध्ये एक महिनाभराने डोनाल्ड ट्रम्प देखील अमेरिकेचा अध्यक्ष बनणार आहे. मग अमेरिका युनुसच्या पाठीशी उभं राहतं की नाही राहत हे देखील एक बघण्याचा विषय राहील. आराकन हे बांगलादेशच्या सीमेवर अजून काय काय करतं हा एक लक्षात घेण्याचा विषय राहील. अशी आत्ताची तिकडची परिस्थिती आहे म्हणून सांगण्याचा प्रयत्न केला. हा व्हिडिओ लाईक करावा, शेअर करावा. या व्हिडिओविषयी काय आपल्याला वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये आपला अभिप्राय लिहावा आणि चॅनल सबस्क्राईब करावा ही विनंती. धन्यवाद.